नमस्कार मंडळी, मी आहे सुप्रिया भांबीड आणि तुमचं माझ्या KokanPRIYA या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मी आज इथे आलेले आहे संत श्री तुकाराम महाराज सेवा संस्था यांच्या हॉलमध्ये, समाज मंदिरामध्ये आणि आज आमच्या समाजाच्या सर्व महिलांनी मिळून आणि आयोजित इथे मंगळागौरीचा खेळ हा एक छोटासा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. तुम्हालाही बघायला नक्कीच आवडणार आहे.
जय देवी mangalagauri, जय देवी mangalagauri. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे मोती ज्योती. जय देवी mangalagauri, जय देवी mangalagauri. बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिवा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी, कोण्या गावाला गेली सांगदाला, कोण्या वाटेत गेली सांगदाला. सरसर गोविंदाई तू मजवरी गुलाल फेकी तू, सरसर गोविंदाई तू मजवरी गुलाल फेकी तू, या बाई जीवनाचा आमच्या वीरा एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे.
डोलारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. हुश. एक माझी ग सून तुझी ग आहे तिकडे ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. एक माझा ग जावई तुझा ग आहे देखणा ग पोरी पिंगा. कशी मी नाचू, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा माई नाही आला खेळी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला चोळी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.